हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इथं मी तयारी करून आहे ना, मला थोडंसं बाहेर जायचं होतं, 2-3 कामं होते, तसं मी तुम्हाला पुढं दाखवतेच. तर इथं मग संध्याकाळची वेळ झालेली होती, बरोबर आता आहे ना 5:30 वाजलेले होते, 5:30 5:45 वाजत आलेले होते. आणि हा व्हिडिओ ना मी चतुर्थीच्या दिवशी घेतलेला होता. तर इथं देवांचा चष्मा बनवायला टाकलेला होता, तर इथं मग तोही घ्यायचा होता. तर इथे बघा देवांश असा दिसत होता चष्मा लावून. तर इथं मग त्याचा चष्मा घेतला आणि त्याच्यानंतर मग रस्त्यामध्येच आहे ना येता येता गणपती बाप्पाचे मंदिर म्हणजे लागते. तर चतुर्थी पण होती ना त्या दिवशी, तर मग म्हटलं चला आता आलोच तर आपण दर्शन पण करून जाऊ. तर इथं मग गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो होतो आणि आज योगायोगानं चतुर्थीसुद्धा होती. तर इथं मग मी छान दर्शन घेतलेलं आहे. थोडीशी गर्दी होती कारण आज चतुर्थी असल्यामुळं. तर इथं मग छान असं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही जिथं राहतो ना तिथं हे गणपती बाप्पा आहे मोरेश्वर नावाचे. आणि मंदिराच्या अवतीभोवतीनं एकदम मस्त असं निसर्गरम्य ठिकाणी, म्हणजे खूप सारे झाडं झुडपं असल्यामुळं छान वाटतं मंदिराजवळ. तर इथं बाहेरच आहे ना ध्रुवा म्हणजे हराळी, लाल फूल आणि प्रसादसुद्धा भेटतो. तर इथं मग मी ना लाडूचा प्रसाद घेतलेला होता. राजगिऱ्याचे लाडू असतात ना, तर त्या लाडूचा हराळीसुद्धा घेतलेली होती. तर चला इथं दर्शन झालं आणि येतानाच मग फुलंसुद्धा घेऊन आलेलो होतो पूजेसाठी. फुलं संपलेले होते ना, तर मग येता येता ते म्हणजे घेऊन आलेलो आहे, कारण देवपूजेला दररोज फुले लागतात आणि दररोजच कोणाचे तोडून आणायचे. तर मी आता आहे ना पावसाळ्यामध्ये खूप सारे म्हणजे असे घरासमोरच माझ्या मी फुलं लावणार आहे. ज्या ग्रीन कलरच्या बॅग बोलवलेल्या आहे ना त्याच्यामध्ये खूप सारे असे झाडं लावायचे आणि घरच्या घरी आपले देवपूजेपुरते फुलं म्हणजे निघतात. तर इथं मी हे शेवंतीचे फुलं आणलेले होते आणि हे फुलं कसे जरा जास्त दिवस टिकतात, म्हणजे राहतात ते फुलं 5-7 दिवस. आणि इथं एक हारसुद्धा आणलेला होता स्वामींसाठी आणि हराळीसुद्धा घेऊन आलेले होते. म्हणजे मला संध्याकाळी आता जेव्हा दिवाबत्ती करणार ना तर मग तेव्हा हराळी वाहून देणार. तर इथं आज आहे ना पूजा केलेली होती, फुलंच नव्हते वाहलेले. तर म्हटलं चला आता आणलेलेच आहे ना, तर मग आता आपणच म्हणजे फुलं वाहून देऊ. आणि इतकं प्रसन्न वाटत होतं फुलं वाहल्याच्या नंतर, एकदम छान वाटत होतं मंदिरामध्ये. तर म्हटलं चला छान असं पिवळे पिवळे छान वाटतात. पिवळे फुलं आहे ना मंदिरात खूप सुंदर वाटतात आणि पिवळे पिवळे फुलं असतात ना ते म्हणजे वाहनही शुभ असतं, म्हणजे चांगलं असतं पिवळे फुलं. तर चला इथं मग मी फुलं वाहून दिलेले. तर चला मी आता पटकन स्वयंपाक करते. आज स्वयंपाकामध्ये वरण भात भाजी पोळी आणि मला मोदकसुद्धा बनवायचे आहे ना चतुर्थी असल्यामुळं. तर चला मी आता पटकन स्वयंपाक बनवते आणि स्वयंपाक बनवल्याच्या नंतर परत तुम्हाला दाखवते. तर देवपूजा झाली आणि देवपूजा झाल्याच्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला लागलेले होते. तर इथं आज स्वयंपाकामध्ये ना वांग्याची भाजी बनवायची होती. बाजारातून ना त्या दिवशी एकदम फ्रेश वांगे आणलेले होते आणि काटाळ वांगे असतात ना छोटे छोटे, तर ते वांगे होते, तर ते चवीला छान लागतात. तर ते वांगे घेऊन आलेली होती मी. तर म्हटलं चला आज वांग्याचीच भाजी बनवूया.
आणि एका साईडने इथं वरणसुद्धा लावून दिलेलं होतं. तर मी आता काय करत असते, सहसा हे छोटं जे कुकर आहे ना त्याच्यामध्येच वरण लावते आणि वरण झाल्याच्यानंतर मग भात लावत असते. तर इथं मग मी वांगे कट करून घेतले आणि लगेच एका साईडनं कढई टेकवली. कढईमध्ये तेल टाकलं आणि तेल गरम झाल्याच्यानंतर ना लगेच मोहरी टाकून दिली. मोहरी चांगली तडतडू दिली आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात ठेचून घेतलेला लसण आणि अद्रक ॲड केली. अद्रक थोडीशी जास्तीची घेतलेली होती, कारण अशी जर भाजी बनवायची असली ना आपल्याला तर त्याच्यामध्ये थोडीशी अद्रक आहे ना थोडी जास्त पाहिजे. लग्नामध्ये बनवले जाते ना सेम त्या पद्धतीची भाजी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं चांगला लसण लालसर होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना ठेचून म्हणजे थोडेसे ठेचून घ्यायचे शेंगदाणे, पण मी काही ठेचले नाही. जो शेंगदाण्याचा कूट केलेला होता ना तर त्याच्यामध्ये थोडेसे जाडे जाडे शेंगदाणे होते, थोडेसे जाडसर शेंगदाणे पाहिजे याच्यामध्ये, तर ते ॲड केले जवळपास 2 चमचे. त्याच्यानंतर मसाले त्याच्यामध्ये टाकून घेतले. त्याच्यामध्ये धनिया पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, घरचं लाल तिखट, थोडासा काळा मसाला आणि हळद असा पूर्ण थोडंसं धनिया पावडरसुद्धा ॲड केलं. हे पूर्ण मसाले त्याच्यामध्ये ॲड केले आणि व्यवस्थित तेलामध्ये चांगले ते परतून घेतले. आणि त्याच्यानंतर मग वांगे जे कट करून ठेवलेले होते ना, मी वांगे थोड्या वेळ पाण्यामध्ये ठेवत असते. जर आपण तसेच ते वांगे ठेवले ना तर ते काळे पडतात. तर कट केल्याच्या नंतर आहे ना ते थोडेसे पाण्यामध्ये ठेवायचे. त्यावरचं जे काळं म्हणजे असतं ना पाणी तर ते निघून जातं काळपटपणा वांग्यांवरचा. तर इथं मग मी काय केलं, त्या तेलामध्ये मसाल्यांमध्ये ते वांगे चांगले परतून घेतले. तर तुम्हाला दिसत असेल एकदम छान असा कलर आलेला वांग्याला. त्याच्यामध्ये मी शिजण्यासाठी ना थोडंसं पाणी ॲड केलं. तर इथं आपल्याला अशी भाजी ना लुसलुशीत बनवायची, म्हणजे अशी थोडीशी पातळ, म्हणजे अशा त्या फोडीनं भाजीच्या पूर्ण अशा गाळ झाले पाहिजे. वांग्याची भाजी लग्नामध्ये बनवतात सेम अशीच बनवतात. तर इथं मी चांगले भाजी शिजून घेतली. तर तुम्हाला इथं दिसत असेल वांग्याची ज्या फोडी ना त्या पूर्ण अशा गाळ झालेल्या आहे. तर या पद्धतीनं भाजी इतकी छान लागते. ही भाजी सगळ्यांनाच आवडली, देवांच्या पप्पांना तर खूप आवडली. तर इथं मग त्याच्यानंतर शिजल्याच्या नंतर मी त्याच्यावरतून थोडासा सांबार ॲड केला. सुरुवातीलाही जरा सांबार टाकला तरी पण चालतो, पण मग माझ्या लक्षात नव्हतं ना, तर मग मी थोडासा म्हणजे नंतर कट केला आणि ॲड त्याच्यावरती टाकून दिला. तर हे बघा इतका छान कलर आलेला होता भाजीला. तर चला इथं भाजी बनवून तयार झालेली आहे. त्याच्यानंतर मग मी लगेच सगळं नैवेद्य काढून घेतला. तो काही मी तुमच्यासोबत शूट केला नाही. तर इथं नैवेद्यामध्ये जे बनवलेलं होतं ते सगळं ठेवलं. मोदकसुद्धा बनवले, पण मी 7च बनवले, जास्त काही मोदक बनवले नाही, कारण मग कोणी खात नाही ना, मग ते तसेच पडून राहतात आणि मग ते म्हणजे इकडं तिकडं लोळतात. त्याच्यापेक्षा मग ते 7च बनवायचे, 2-2 सगळ्यांनी खाऊन घ्यायचे. तर इथं मग नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे. तर इथं छान अशी आजची देवपूजा आणि फुलं वाहिल्याच्या नंतर एवढं प्रसन्न वाटत होतं ना देवाऱ्यामध्ये, खूप छान वाटतं. जर एखाद्या दिवशी आपण जर फुलं नाही वाहिले ना देवांना तर असं करमल्यासारखंच होत नाही, म्हणजे असं वाटतं काहीतरी आपलं म्हणजे मंदिरात असं काहीतरी विसरलं बा. तर आज फुलंच वाहलेले नव्हते ना, घाईघाई सकाळी मी पूजा केलेली होती. आज मला थोडासा उशीर झालेला होता आणि माझ्याकडं बाजूच्या ताई आलेल्या होत्या ना, तर मग त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. तर ज्या आता ह्या क्लिप घेतलेल्या आहे मी, तर ह्या दुसऱ्या दिवशी घेतलेल्या आहे. म्हणजे असा हा 2-3 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला मी पोस्ट करते, थोड्या थोड्या क्लिप घेऊन.
ठेवलेल्या होत्या ना, तर त्याच या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहे. तर हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. तर इथं मग माझं थोडंसं क्लिनिंगचं काम चालू होतं सकाळी सकाळी. सकाळीच मी असं क्लिनिंगचं जे काम असतं ना, तर ते मी सकाळी सकाळीच करून घेत असते. बाकीचे सगळे काम आवरून घेतल्याच्या नंतर म्हणजे पोछा मारता मारता हे असे क्लिनिंगचे कामं माझे चालू असतात सकाळीच. मी म्हणजे एरवी दुसऱ्या वेळेत मी काही ते करत नसते. सकाळचाच माझा टायमिंग मला तो योग्य वाटतो कामं करण्यासाठी. तर इथं मग टेबलवरला जो पहिला कपडा होता तो काढून घेतला आणि इथं दुसरा हा असा हा स्वच्छ धुतलेला त्याच्यावरती टाकून दिलेला आहे. तर असं अदलबदल करत राहिलं ना आपण थोडंसं, तर घरात एकदम प्रसन्न वाटतं. म्हणजे घर तेच असतं, घरातलं सामानही तेच असतं, पण थोडेसे आपण अदलबदल जर केले ना तर घरात एकदम करमतं, प्रसन्नता वाटते घरामध्ये. आणि इथं हा मनी प्लांट इतका छान झालेला आहे, एकदम ग्रोथ मस्त झालेली त्या मनी प्लांटची. तर किचनही माझं म्हणजे पुसून झालेलं होतं, बेडरूमही पुसून झालेल्या होत्या, बेडरूममधलंही सगळं व्यवस्थित आवरून घेतलेलं होतं. पण देवांश झोपलेला होता ना, तर हे सकाळी सकाळीच मी 7, 7:30, 8 वाजताच क्लिनिंग करत होते. तर देवांश आता सुट्टी असल्यामुळं मस्त झोपलेला असतो, तर मग त्याच्यामुळं मी काही बेडरूममधलं तुम्हाला दाखवलं नाही. तर बेडरूममध्ये थोडीशी मी पुसपास करून घेतलेली आहे. असे मी फडच्या पुसता पुसताच हातोहातीनं ही अशी क्लिनिंग करत असते. आता एवढ्या मोठ्या घराची कधी क्लिनिंग करणार, तर मग मी अधूनमधून असा हात फिरवतच असते. तर मग ती कसं पटकन येऊन जातं, क्लीनही दिसतं आणि आपल्यालाही आपल्या म्हणजे खराब असलं तर मग आपल्या डोळ्याला तेच दिसत राहतं. तर मग मी अधूनमधून असं पुसत असते, म्हणजे माझा हात चालूच असतो. तर इथं मग मनी प्लांट लावलेला आहे ना ह्या कोपऱ्यामध्ये, तर हे पानंही असे पुसून घेतले. आपण जेव्हा असे मनी प्लांटचे पानं पुसून घेतो ना, तर त्याच्यावरती जी चमक येते ना, तर खूप छान चमक येते. म्हणजे त्याच्यावरती धूळ बसते, तर मग ते पुसून घेतल्याच्या नंतर ते चमक मारतात. तुम्हाला दिसत असेल इथं एकदम असा मनी प्लांटला चमक आलेली होती पुसल्याच्या नंतर. तर इथं हॉलमधली पूर्ण क्लिनिंग करून झालेली आहे. मी असं म्हणजे अधूनमधून करत राहते, एकाच दिवशी मी सगळं नसते काढत, थोडं थोडं म्हणजे करत असते. तर बाहेरही ना बऱ्याच कुंड्यांमध्ये झाडं लावलेले, छोट्या छोट्या ज्या कुंड्या होत्या ना तर त्या, तर मग मनी प्लांट होते लावलेले, तर ते घरात ठेवायचे आहे ना, तर मग 1-2 दिवस मी ते उन्हात ठेवले चांगले, म्हणजे ऊन लागू दिलं. म्हटलं चला आता घरात ठेवू, थोडंसं पुसून घेतलेलं आहे ना, मग छान वाटतं घरामध्ये असं पुसपास केलेली असली की. आणि असा आपण काही बदल केला तर आपल्याला छान वाटतं ते पाहिल्याच्या नंतर. तर इथं या कुंडीमध्ये असा मनी प्लांट लावलेला आहे ना, तर तिची पण छान ग्रोथ झालेली आहे. बरेचसे पानं आहे ना त्याला नवीन आलेले आहे त्या मनी प्लांटला. आणि इथं किचनमध्ये ज्या माठ ठेवलेलं आहे ना, त्याच्या बाजूने एका कोपऱ्यामध्ये हा प्लांट लावलेला होता. मी खूप दिवसापासून लावलेला आहे, तर म्हटलं आता त्याला काही दिवस उन्हात ठेवू, कारण ते खूप दिवसापासून त्या कोपऱ्यामध्येच ठेवलेलं आहे ना. तर इथं मग ही माझ्याकडे एक कुंडी होती, तर त्याच्यामध्ये मनी प्लांटच लावलेला आहे. तर ते मनी प्लांट म्हटलं इथं थोडा दिवस ठेवूया आणि ती कुंडी ना मग मी थोड्या वेळ काही दिवस उन्हात ठेवणार, म्हणजे त्यालाही ऊन लागणार आणि थोडेसे ते पानंही मग त्याचे व्यवस्थित होणार. तसं त्याच्या पाणी जसेच्या तसेच आहे, काही एवढे खराब नाही झाले, पण मग तिची थोडेसे त्याला ऊन लागल्याच्या नंतर त्याला थोडंसं सूर्यकिरण भेटल्याच्या नंतर त्या झाडाची ग्रोथ आहे ना चांगल्या प्रकारे होणार. तर इथं मग मी काय केलं, फ्रेश झाले. फ्रेश झाल्याच्यानंतर मग इथं ह्या उशाईचे ज्या खोळा होत्या ना, तर त्या धुवून घेतलेल्या होत्या कुशनच्या. तर म्हटलं चला त्या पण आता घालून देऊ दुसऱ्यावाल्या. तर इथं मग पडदे व्यवस्थित करून घेतले आणि चहा पण घेतला मी थोडासा त्याच्यानंतर, कारण सकाळपासून नुसते कामं करायचं म्हटलं ना तर थोडंसं मग दूध पण आलेलं होतं ना, म्हणजे दुधावाले काका येऊन गेले, तर मग एकदम ताजा दुधाचा मी थोडासा चहा घेतला आणि त्याच्यानंतर बाकीचे कामं. तर असं चालूच असतं मग अधामधात. थोडंसं बसते मी, दुसरं मोबाईल पाहत असते, म्हणजे असे अधूनमधून सारखे कामं नाही करत, म्हणजे थोड्या वेळ बसत असते. तर इथं मग चहा घेतल्याच्यानंतर म्हटलं चला आता हे पण एक म्हणजे राहिलेलं काम कसं सगळं चकचक दिसत असलं ना तर त्याच्यानंतर असं वाटतं मग हेच राहिलं, तर म्हटलं चला आता हे पण करून घेऊ. तर इथं मग मी उशांना खोळा घालून दिलेला आहे आणि देवांश इथं झोपेतून उठलेला होता. तर बरोबर आता 9:30 वाजलेले, 9:30 वाजेपर्यंत माझे सगळे कामं आवरून झालेले. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया पण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय बाय.